पण दोन गोष्टी आपण मनापासून करा. भगवंत भगवंताकरताच पाहिजे ही भावना ठेवा आणि ते भगवंताची प्राप्ती होण्याकरता भगवंताचं गोड नाम तुम्ही घ्या. नामासारखं कल्याणाचं खरोखर कोणतं नाही बरं का. आपल्याकडे सत्य सत्पुरुष होऊन गेले, त्या नामाचं महात्म्य त्यांनी इतकं सांगितलंय की एखादा रामाचं वर्णन करता येईल पण त्याच्या नामाचं वर्णन नाही करता येणार. तुम्हाला ठाऊक आहे ना, रामाला सुद्धा मारुतीरायाने सांगितलं तुझ्या नामाचा महिमा तुलाही माहिती नाही, इतकं रामाचा महिमा रामाला मारुतीने सांगितलं, इतकं त्या नामाचं महात्म्य. हा नामाचं महात्म्य मला मी खरं हे सांगता येणं मला खरोखर शक्य नाही. हा त्या नामाचं महात्म्य आपला अनुभव घेऊनच पाहणं हे आता जरूर आहे खरं. त्यांनी आपल्याला खरं सांगतो, तो परमात्मा आपलासा करून घ्यायला आमची तो किती असणार, आमचा जीव किती, आमच्या बाकीच्या गोष्टी किती, आम्ही किती अशी खटपट करू त्याला भगवंत आपलासा होईल. ह्या दुसरा कोणता मार्ग नसून भगवंताला शरणागती हा हेच उपाय खरा. आपल्यासारख्याला इतकी तपश्चर्या आपण कुठून करणार, आपल्याला कुठे भागेल? आमची बुद्धी आज आहे उद्या काय मिळाली की कोणाला ठेवू. आज आमच्या अशा वृत्तीमध्ये आम्ही राहणाऱ्या अवस्थेमध्ये भगवंताला आपलासं करून घ्यायला उत्तम समाज असेल तर शरणागती आहे. भगवंता आता दुसऱ्या बाजू मला मात्र नाही कोणीतरी परमात्मा खात्री उभा राहील, माझी खात्री आहे बरोबर.